चालू आहे.
चटी सोडून घे.
एक अतिशय चांगली कुस्ती आहे. राजवीर मोरे शालेय कुस्ती स्पर्धा त्यांनी चालू वर्षी गाजवलेली आहे. राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धेत त्यांनी नंबर काढलेला आहे.
बस हरण्या, बसव खाली.
अतिशय चांगली कुस्ती आहे.
खाली बसव हरण्या. ए उचल उचल सर्व. चटी सोडून नको.
तीन कुस्त्या चालू आहेत. डाव प्रतिडाव चालू आहे.
हरण्या मानवड. पट सोडून घे.
सरळ आणि राजवीर मोरे पलीकडे आक्रमण झालेलं आहे.
दाब दाब.
आणि प्रतिस्पर्धी
दाब.
आक्रमण झालेला आहे.
दाब दाब.
शबास.
मानवड मानवड. सरळ उतर, पाय उचल उचल उचल.
डाव प्रतिडाव चालू आहे. कुस्त्या बघणारे फक्त शांतता राखा, विनंती.
तू तिकडं तुमचं नाही, इकडं चालू आहे.
खाली बसा, खाली बसा.
चालतो.
पाठीमागे कुस्त्या दिसत नाहीत.
हरण्या चालतो, चटी सोडून नको.
पाच कुस्त्या चालू आहेत. घुटना आणि पंचाचा निर्णय अखेरचा असणार आहे.
पाय लांबव अलीकडे जा.
शबास.
हरण्या पाय लांबव अलीकडे जा.
महादेव थोरे वस्तादचा पट्टा, खडूचा पैलवान, गोदवा पाटील कुस्ती केंद्र विजयी झालेला आहे संपलेल्या कुस्तीमध्ये.
पाय सोडू नको. चल माग, पाय सोडू नको.
पैलवान तिथं आलेले.
एक लंगी बाहेर.
ए बाळा, ए चल रे. एक असेल त्याच्याकडे चिठ्ठी असेल त्याला आत घ्या.